श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ होळी स्पेशल आणि होळी खास असणार आहे. तर होळीला सकाळी आपल्याला एकच गोष्ट करायची आहे आणि सदैव पैसा हा तुमच्याकडेच राहणार आहे, पैसा तुमचाच झाला असं समजायचं आहे. तर मंडळी, होळी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्यासाठी अतिशय उत्तम अशी मानली जाते. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. यंदा होलिका दहन 24 मार्च रोजी आहे. असं म्हणतात की या होळीमध्ये वाईट गोष्टींचा नाश होतो. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो. जीवनात सकारात्मकता येत असते, सुख समृद्धी येत असते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण हा खूप महत्त्वाचा आणि खूप खास असा आहे. तर होळीच्या दिवशी असणारी सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेनं आपण आपल्या कपाळाला लावतो. ज्योतिषशास्त्रात देखील काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, जे उपाय केल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता. त्याचबरोबर आर्थिक संकट तुमची दूर होऊ शकतात. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. होळीच्या दिवशी केलेल्या या उपायामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहेत. तुमच्या आर्थिक अडचणी यामुळे सुटू शकतात. त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती देखील होऊ शकते. तर मंडळी, आपल्याला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावरती देवी लक्ष्मीचं आगमन असतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवरती आर्थिक संकट आहे त्यांनी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जायचं. सकाळी 10 वाजता होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावं आणि त्यानंतर झाडाखाली बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा पठण त्याचं करायचं आहे. तर कुठलाही लक्ष्मी मंत्र वापरू शकता तुम्ही, महाअष्टक वापरू शकता, कुठलाही अगदी जो तुम्हाला येत असेल ना तो लक्ष्मी मंत्र तुम्हाला या दिवशी म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या ज्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहेत ना या दूर होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. त्यामुळे हा एक उपाय तुम्ही करून पहा. लाल किताबमध्ये हे सारे उपाय खूप छान असे सांगितलेले आहेत. आर्थिक संकट दूर करण्याचा आपल्याला दुसरा उपाय कुठला आहे, तर होळीचं जे भस्म आहे ना ते आपल्याला लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यासोबत त्या राखेची पुडी आपल्याला बांधायची आहे आणि ती पुडी आपल्या पाकिटात सुद्धा आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे आपली आर्थिक स्थिती खूप चांगली होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवायचे आणि एखाद्या शुभ मुहूर्तावरती घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म किंवा ही जी राख असते होळीची पवित्र ती आपल्याला टाकायची आहे. त्यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि त्याचबरोबर आपल्या घरात सुख शांती येत असते.
आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा उपाय कुठला, तर घरावर वाईट दृष्टी जर कुणाची असेल, एखादं मूल सतत आजारी पडत असेल, जर तुमच्या घरामध्ये एखादं मूल आजारी पडत असेल, एखादी स्त्री तुमच्या घरामधली सतत आजारी पडत असेल, आई असेल, बायको असेल, कोणीही, तर मग होलिकेचा जो भस्म असतो तो एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवायचं, त्या व्यक्तीच्या जे आजारी पडते त्या मुलाचा, जो मुलगा चिडचिड करतो, आजारी पडतो त्या, आणि मुलाच्या कपाळाला देखील लावायचं. यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगला फरक दिसणार आहे. तर या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले की होळीच्या दिवशी कुठले खूप सोपे सोपे उपाय तुम्हाला होळीच्या भस्माचे करता येणार आहेत. तर विश्वास असेल, श्रद्धा असेल तर श्रद्धेने आणि विश्वासाने नक्की करून पहा. कुठलीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या परिश्रमासोबतच जर आपण काही या दैवी गोष्टी, या काही पॉझिटिव्ह ज्या सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये घडवतात, आणतात, अशा गोष्टी जर आपण केल्या ज्या आपल्याला मनाला शांती देतात, त्या गोष्टी एकदा करून पाहिल्या ना नक्की आपल्याला श्रद्धेने केल्या तर नक्की त्याचा फरक जाणवल्याशिवाय राहत नाही. जर तुमची देवावरती श्रद्धा असेल तर नक्की या गोष्टी श्रद्धेने करा. पहा, तुमच्या आयुष्यामधली आर्थिक संकटं तुम्हाला टळलेली दिसतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येण्याचे सगळे मार्ग खुले होतील. कारण बऱ्याचदा पैसा आपल्याला येत असतो पण तो कुठल्या मार्गाने जातो हे कळत नसतं. मग असे छोटे छोटे जर उपाय आपण आपल्या घरामध्ये केले तर नक्कीच त्याचा फरक जाणवल्याशिवाय राहत नाही. तर चला मंडळी, पुन्हा भेटूयात पुढच्या एका छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि येणाऱ्या होळीच्या माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हॅप्पी होली सगळ्यांना.